नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आत्ता वाजले आहे सकाळचे 9 आणि आता माझी चालली नाश्त्यासाठी जरा गडबड. कारण काय झालं, कालपासून जरा ऊन पडतंय. तर तुम्हाला पहा, आपल्या तव्यावरतीच ऊन दिसत असेल, तर खिडकीमधून पण चांगलं ऊन येतं. तर ना ऊन आलं तर काय होतं, आम्हाला ना सकाळची ना कोवळ्या उन्हात बसायची सवय, मुलांना वगैरे आणि मला पण. तर काय होतं, सकाळचं ऊन आलं का मग मुलं लगेच म्हणतात उन्हात बसायचं, उन्हात बसायचं. म्हणजे तसं चांगलंच आहे बसायचं, पण काय होतं आहे, उन्हात बसलं की बाकीची कामं राहतात. तरी मी बसताना बटाटे कुकरला लावले होते, पण बसल्यावरती कसं जरा उशीरच झाला होता. तर मी थोडंसं पटपट पटपट काम आवरत होते, कारण रुद्रांशला टिफिन पण करायचा होता. म्हणून मग मी काय केलं, खोबऱ्याची चटणी केलीच नाही, फक्त बटाट्याची आपली ही पिवळी भाजी केली, का कसं त्याला पण टिफिनमध्ये द्यायला बरं पडेल ना म्हणून. आणि मी ना शक्यतो तुम्ही पाहत असाल बऱ्याच माझ्या सुक्या भाज्या ह्या तव्यावरतीच असतात आणि बटाट्याची भाजी पण मी तव्यावरतीच करते. आणि तुम्ही ना खरंच एकदा करून पहा, म्हणजे छान लागते. आम्हाला तर बटाट्याची भाजी तव्यावरती खरंच आवडते. मी ना कढईत पण करून पाहिलेली आहे आणि तव्यावरती तुम्ही खरं एकदा ट्राय करून पहा. म्हणजे थोड्या प्रमाणात जर असेल ना तर करायच्या आपल्या तव्यावरती सुक्या भाज्या, खरंच छान होतात, एकदम टेस्ट ना एकदम छान लागते, कढईपेक्षा पण छान लागते. तर इथं मग माझा डोसा पहिला रेडी झाला आहे. तर म्हटलं चला ऋतूला द्यावा नाश्ता करायला. तर मग बसला आहे तो नाश्त्याला, सईला पण दिला. तर आपल्या बाळाच्या ह्या कपाळाला काल शाळेमध्ये थोडंसं लागलं त्याला, एका मुलाने ढकललं म्हटला, म्हणजे खेळता खेळता पडला, तर असं थोडंसं घसरलं आहे त्याला. पण ते दिसताना थोडंसं विचित्रच दिसतंय, लई ठिकाणी लागलेलं आहे ना जरा असं थोडं थोडं. तर काय नाही, चाललाय त्याचा नाश्ता. तर मला म्हणत होता, आई माझा एक व्हिडिओ नको घेऊ आज, <laughs> डोक्याला लागले म्हणून, नाहीतर नेहमी म्हणत असतो व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. तर मी आता इथे एक दुसरा डोसा टाकला आहे. आणि हा ना डोसा मी आज म्हणजे ह्या पद्धतीने जो जो करणार आहे ना आत्ता, तर तो फर्स्ट टाईमच करणार आहे ट्राय. कारण मी असंच व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की असा डोसा खाली हे करतात, म्हणजे असं पहिलं करायचं आणि नंतर त्याच्यावरती आपली बटाट्याची भाजी नाही का ती टाकायची आणि बटाट्याची भाजी पूर्ण अशी त्याला लावून घ्यायची. तर पहा असं, तर म्हणजे मी म्हटलं मला डोक्यात पण नव्हतं, पण म्हटलं आता चला जरा वेगळं काहीतरी करूयात, म्हणून मग मी हा डोसा एक म्हटलं ट्राय करावा. तर मग बटाटे पण माझे जरा बऱ्यापैकी जास्त शिजले होते आज, त्यामुळं थोडंसं म्हणजे ते पूर्ण असे जरा शिजल्यामुळं जरा मऊच झाले होते. मग म्हटलं चला आपण असं आज ट्राय करूया जराशी वेगळं. आणि चीज वगैरे जर टाकलं असतं ना तर खरंच लई छान लागलं असतं. आणि अशी म्हणजे असासुद्धा हा डोसा ना खरंच खूप छान लागत होता. आणि तुम्ही ना खरं एकदा असा ना ट्राय करून पहा. मी काय असंच व्हिडिओमध्ये बघितला आणि असंच केलता, पण छान लागतो. असा एकदम असा आपण काय बोलतो असा ते खालची जी बाजू आहे ना डोशाची ती अशी क्रिस्पी होते एकदम अशी. आणि वरती असं ना आतमधून तो भाग आपण पलटी करत नाही ना तो तो असा सॉफ्ट राहतो आणि खाताना ना असं म्हणजे छान लागतं. असं कसं म्हणतो जरा बाहेरची साईड अशी कुरकुरीत क्रिस्पी छान आणि आत असं सॉफ्ट छान लागत होतं खायला. आणि त्यात मी थोडंसं तूप पण टाकलं, पण छान येते ना तुपाने आणि खरंचच छान येते. मुलांना पण मी डोशाच्या वरती ना डोशावर असं तूप टाकून देते आणि जास्त भाजून नाही घेत. डोसा झाला का मग तूप टाकायचं, मग छान टेस्ट येते. तर पहा रेडी आहे आपला हा डोसा. छान असा नाश्ता केला आणि रुद्रांशला सोडायला जायचं होतं शाळेत, तर मग निघालो आम्ही दोघं. सईला नाही घेत कारण सध्या ऊन भरपूर आहे, तर त्याला पण कॅप घातली आहे कारण चटके लागतात उन्हाचे. आणि मी पण आज ओढणी घेतली नाही तर मी काय तशीच जात असते, पण ऊन भरपूर आहे, जास्तच लागते. तर पहा तिकडं पण मुलं आज शाळेत चालले, त्या साईडला ना मेन रोड आहे आणि इकडं आपल्या गल्लीत जाणारा रस्ता आहे. तर असं मळ्यातून वगैरे मुलं येतात ना, तर कशी सगळे अशी टोळीनेच येतात ना, त्यांना काय सोडायची वगैरे गरज नसतीच. तर पहा रुद्रांशला सोडलं मी शाळेत. तर भरपूर ऊन होतं. आता ना त्याला मी सांगत असते की उन्हात जाताना कॅप वगैरे घालून जात जा, बाहेर यायचं असलं तरी पण असं उन्हात लई जायचं नाही आणि उभ्या उभ्या पाणी पिऊ नको असं. तर पहा इथं शाळा आणि शाळेच्या पुढंच बाजार लागतोय. तुम्हाला मी म्हटलं ना की आता बाजार म्हणजे बदलला आहे, नवीन ठिकाणी आला आहे. तर इकडं रोडवरच बसतो. तर लोक काय करतात सकाळी सकाळी जागा पकडण्यासाठी बघा 10:30लाच हजर असतात. तर आता जवळ आला आहे बाजार आपल्याला. हां, इथं पहा नानाचा हेअर कट. <laughs> तर ना असं सईला इथंच ठेवलं होतं मुलांपाशी. तर हा नानाचा नवीन हेअर कट आहे. त्याने पहिली पुढची केस इथपर्यंत ठेवली होती, तर घरच्यांनी त्याला परत कट करायला लावली, तर छोटी केली. तर मागून आहे तसंच आहे. त्याने फर्स्ट टाईम असं वेगळं कट केला असेल बरं का काहीतरी. तो म्हटला काय याला वन साईड कट म्हणतात. तर फर्स्ट टाईमच ट्राय केलं होतं त्यांनी असं काहीतरी. तर इथं आहे छकुली. छकुलीला मी मुद्दा म्हटलं तुला कोणता कट करायचा, कारण ती ना केस कट करतच नाही. <laughs> तर नाना काय म्हटलं असेल तुम्हाला समजलंच असेल, त्याच्यामुळे त्यांचं चाललं होतं दोघांचं जरा.
तर सई आहे ना पहिली ही परी दिदी सईची, तर परी का जातच नव्हती. तर तिने काय केलं, तिला चॉकलेट दिले तर लगेच पहा लगेच गेली. आणि नंतर छकुलीने तिला चॉकलेट दिलं तर लगेच छकुली पण गेली. हाय, तर आत्ता वाजलेत 11:45. तर रुद्राशला शाळेत सोडून आले. आज जास्त ऊन आहे. हा, रुदू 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 दादा म्हणायचं, सईचं म्हणे रुदू दादा म्हणायचं. तर त्याला आता शाळेत सोडून आले. एवढं ऊन आहे ना, आता समजते का खरंच भाद्रपद ऊन असं असते. आता बरेच दिवस ऊन नव्हतं ना, पण आज प्रचंड ऊन आहे. काल पण होतं पण आज जास्त आहे. हा हा, रुदू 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 दादा म्हणायचं. तर चला आता सकाळी नाश्ता वगैरे केलाय. सईचं चाललं होतं मध्ये मध्ये बोलणं. तर सकाळी नाश्ता वगैरे झाला आहे. आता आता पित्तरपाठ चालू आहे ना, तर आहे एका ठिकाणी सकाळी आमंत्रण आलं होतं, तर तिकडंच जायचं आहे. भूक नाही एवढी, कारण सकाळी चांगला नाश्ता झाला आहे दाबून. तर बघू आता सगळ्या बायांचं चाललं आहे चल चल चल. तर मग जाईन थोड्या वेळाने आणि सई आणि मी जाईन. इथं शेजारीच आहे, आपल्या घराजवळच आहे. तर बघा सई, हां हाय का. हां, सईने आज छान फ्रॉक घातला आहे, म्हणजे जुनाच आहे, नवीन नाही, पण असं सुती एकदम उन्हाने कसं बरं पडतं ना. म्हणजे बरेच दिवसांनी फ्रॉक घातला नाही तर ती काय असं टी शर्ट वगैरे असंच घालत असते. सई उभी राहा, तो फ्रॉक दाखव. सुती इथे ना एक पॉकेट होतं असं छोटंसं, ते तुटलंय, तर छान होतं. तर हा ना ती वर्षाची होती का तेव्हा घेतलेला आहे तिच्या आजीने. हां, कोणी घेतलंय?
मामा.
मामाने. आजीने घेतलं तरी मामाने घेतलंय सगळं. तर
दोन.
दोन घेतलेत. हां, ओ दोन घेतलेत बरं का. हां बरोबर, तिचा मामा घेताना दोन तीनच घेतो बरोबर, ती म्हणते ते पण. हां, तर आता काय होतं, पित्राचं जेवण जेवलं का लय सुस्ती ती. एक तर आधीच असं वातावरण आहे ना, मूड नाही राहत काही काम करायला पण. हां बघा. तर चला आता जाते मी, फक्त तिथलं शूट करता आलं तर करा, नाही तर मग कसं सगळेच कम्फर्टेबल नसतात. आणि सगळेच म्हणण्यापेक्षा मी पण अजून अशी एवढी हे नाही आहे बरं का. माझ्या कधी कधी लक्षात पण नाही राहत का अरे हे इथं व्हिडिओ काढायला पाहिजे होता, तिथे व्हिडिओ काढायला पाहिजे होता. अजून माझं पण असंच होते. तर चला अजून कसं नवीन आहे ना, जरा हळूहळू हळूहळू मग, आणि चांगला सपोर्ट पण भेटतो तुमचा, तर त्याबद्दल धन्यवाद. तर काही वाटलं तर सांगत जा, कमेंट वगैरे करत जा की असं कर तसं. बघा सहीचं पा.
तर चला, जातो आता आम्ही आणि तुम्ही पण चला आमच्यासोबत. बाय. मग इथं जेवायला गेले तर आपलं पित्राचं जे जेवण असतं तेच, पण सई बसली होती कुरडई खायला. तर इथं ओमची मम्मी ती म्हटली दे मी तुझा एक व्हिडिओ काढते. तर <laughs> त्या म्हटल्या मला काही एवढं येत नाही का, म्हटलं काढा हो असं धरा फक्त. तर मग त्या धरत होत्या, म्हटलं थांब सगळ्यांचा पण काढते. तर ह्या आमच्या गल्लीतल्या मुली तर सगळे जेवायला आले होते, आम्ही सगळे एकत्र जेवत होतो. तर ह्या आज्या आणि इथं आम्ही आलो होतो पित्र जेवण्यासाठी. तर भरपूर भाज्या केल्या त्या आणि स्वयंपाक पण छान झाला होता. आणि आमच्या गल्लीत कसं ना, माझं यूट्यूब चॅनल आहे तर सगळ्यांना नवीन वाटतंय, पण करतात सपोर्ट सगळी. तर दुपारी आलो जेवून, जरा वेळ बसलो, साक्षी मी बसले होते जरा वेळ गप्पा मारत. आणि मग नंतर सईला झोपवलं, किरकिर किरकिर करत होती. जेवण ना एकदम पोटभर झालं. अगोदर त्यांनी दोन दोन एक एक काहीतरी चपाती वाढली होती, नंतर परत गरम गरम एक चपाती दिली आणि खीर मस्त झाली होती छान. आणि तशी पण आपलं काय म्हणतात पितरांची खीर छानच होती बरं का पण. आणि त्यामुळं जेवण एकदम पोटभर झालं, भात घेतलंच नाही. मग म्हटलं चपात्याच पार 2-3 चपात्याच खाल्ल्या. आणि सकाळी पण नाश्ता केला होता ना, आणि 12:30ला तर काय जेवायला बसलो होतो, त्याच्यामुळे काही एवढं हे नव्हतं. मग सईला झोपवलं आणि ती ना आज लवकर उठली आणि मला पण झोप लागलेली. हां, तर लगेच पाऊस आला, कपडे घेतले आतमध्ये. आणि नंतर आहे ना सई उठली ना, आणि आज एका तासभरातच उठली आणि सारखी चुळबुळ चुळबुळ करत होती. आणि उठल्यावरती मी ती म्हणजे तिला असं हात लावून बघितलं तर तिला ना आलाय ताप. कसं काय आला काय माहिती. हा नाही आला नाही आला. तर तिचं म्हणणं आहे ताप नाही आला, पण अंग चांगलंच गरम आहे. मला पहिलं वाटलं की असंच नॉर्मल लागतं ना तसं पण लहान मुलांचं गरम. तर बराच वेळ झाला आहे, आता 4:30 वाजले तरी पण अजून अंग गरमच आहे. तर आता आज बुधवार आहे, बाजार पण आहे. मग म्हटलं जाऊ दे बाजारात पण जाईन आणि तसंच डॉक्टरकडं पण कसं दाखव. आणि औषध पण नाही एक पण घरात तापाचं, नाहीतर मी तिला दिलं असतं. हां बाऊ झाला आहे बाऊ, नाहीतर एखादं औषध दिलं असतं ना तापाचं तर जरा फरक पडला असता. पण काय झालं, ऋतूला ताप होते तेव्हा सगळं त्याचा पूर्ण डोस करून टाकला ना, तर आता औषधच नाही घरात. तर उगाच नको रात्र जायची अख्खी, म्हटलं नकोच, नेतेच डॉक्टरकडं, म्हणजे बाजार पण होईल आणि डॉक्टर पण. हां, तर नेहमी तिला बाजारात नेत नाही, म्हणजे कधीतरीच नेते. गेल्या वेळी छकुलीपाशीच ठेवलं होतं, तर ह्यावेळी न्यायलाच लागणार. ह्यावेळी पण म्हटलं तिच्यापाशी ठेवन आणि पटकन जाऊन बाजार घेऊन येईन, पण नाही जमणार, कारण कसं डॉक्टरकडून न्यायलाच पाहिजे. बाजार आणि डॉक्टर दोन्ही पण आज सोबतच होणार आहे. तर चला आता रुद्रांशी येईनच, 5 वाजायला आले असतील. मग
दीदी.
काय काय?
नाना.
नाना. तर चला, आवरते. तर इथं मग आले मी गावात, उशीर झालता. हॉस्पिटलमध्ये आधी आले, कारण सईला ताप होता ना, तर म्हटलं रात्रीचं नको टेन्शन. तर इथं हॉस्पिटल आणि इकडं बाजार. <laughs> आज बाजार आणि हॉस्पिटल जवळच आहे, काही टेन्शन नाही. आणि मग नंतर सईला डॉक्टरांकडं पहिलं दाखवलं आणि मग मी बाजार घ्यायला खाली आले. तर जरा जरा अंधार पडायच लागला होता. मग पटपट घेतला बाजार. आणि आज बाजारात मी काही एवढं आणलं ची भाजी घेतली आणि त्या घेवड्याच्या शेंगा, काकडी थोडीशी आणि फ्लावर, कोबीचा गड्डा असं. आणि मग यांना खाऊ घेतला थोडासा. तर मग निघालो घरी. आणि सईचं चाललं होतं, गाडीवरच म्हणत होती, बाजार बाजार बाजार, म्हणजे आम्ही बाजारात गेलो होतो, आम्ही बाजारात गेलो होतो. तर बघा इथं लगेच गल्लीत एंट्री होती. म्हणजे आता बाजार जवळच आला आहे, आपल्या गल्लीच्या बाहेर गेलं का लगेच बाजाराला सुरुवात होती. तर मग घरी आले तर सईला औषध द्यायचं होतं. तर आधीच ती म्हणत होती, मला खाऊ काय आणलाय तो दाखव आई, खाऊ काय आणलाय तो दाखव. तर म्हटलं तू पहिलं औषध घे, मग मी तुला खाऊ देईन. तर तिला ना असंच करावं लागतं, नाहीतर आहे ना ती औषध घेत नाही. तोंड बिन वाकडं करती पण घेती कधी कधी, तिच्या मूडवर असतं. व्हिडिओ चालू असला का मग घेती. गेल्या वेळ पण पाहिलं ना तुम्ही. आणि नंतर दुसऱ्या दिवशी द्यायला गेलो ना का लय नाटकं करती. तर मग मी इथं काय केलं, अँटीबायोटिक मग व्यवस्थित तयार केलं, मिक्स केलं. आणि ते खरंच खूप खराब लागतं, पण आता कसं आहे, मुलांना <laughs> द्यायला तर पाहिजेनच ना, त्याशिवाय त्यांना फरक पण पडत नाही. तर मग मी तिला ते औषध दिलं आणि तसं जेवण वगैरे तिला आल्या आल्या दिलं होतं मी, त्यामुळं तिचं काही टेन्शन नाही. म्हणून पहिलं म्हटलं औषध देऊन घ्यावी. तर दोन तीनच होती, एक हे तापाचं आणि गोळ्या पण आणल्या तापाच्या एक्स्ट्रा, राहू द्या म्हटलं. तर कारण कसं औषध एकदा फोडलं का मग हे ना, तर गोळी कशी आपली राहते व्यवस्थित. तर चला तर मंडळी, आजचा व्हिडिओचा एंड इथंच करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.